जिंतूर नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. सदस्यपदासाठी एकशे तीस तर नगराध्यक्ष पदासाठी अकरा अर्ज दाखल. जिंतूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत संपली असून शहरातील राजकीय वातावरणात चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. निवडणूक विभागाकडून प्राप्त माहितीनुसार सदस्यपदासाठी तब्बल एकशे तीस उमेदवारांनी तर नगराध्यक्ष पदासाठी अकरा उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्जाची नोंद केली आहे. अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासूनच तहसील कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्याची धांदल सुरू होती. काही ठिकाणी रॅली तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून भव्य शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशांच्या आवाजात उमेदवारांनी आपापले अर्ज सादर केले. उद्या सकाळी अकरा वाजता उमेदवारी अर्जाची छाननी होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दिली. छाननीनंतर वैध उमेदवारी अर्जांची यादी जाहीर केली जाईल. त्यानंतर अर्ज माघारीची मुदत आणि अंतिम यादी जाहीर होणार असून पुढील टप्प्यात प्रचार युद्ध रंगणार आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या अर्जांमुळे निवडणूक अधिकाधिक चुरशीची होण्याची चिन्हे आहेत. अनेक प्रभागात तिरंगी चौरंगी लढतीची शक्यता असून नगराध्यक्ष पदासाठीही उमेदवारांची संख्या लक्षवेधी ठरली आहे. पक्षीय गटबाजी, स्थानिक समीकरणे आणि स्वतंत्र उमेदवारांची सक्रियता यामुळे जिंतूरमधील निवडणूक वातावरण आणखी तापण्याची शक्यता व्यक्त होत आहे. निवडणुकीकडे सर्वसामान्य मतदार, पक्ष कार्यकर्ते तसेच राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तीस नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण अकरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या छाननी प्रक्रिया दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय सभागृह जिंतूर येथे सुरुवात होईल. यावेळेस उमेदवार, त्यांचे एक सूचक किंवा उमेदवारांनी लेखी प्राधिकृत केलेला एक व्यक्ती अशा तीन व्यक्तीपेक्षा इतर कोणालाही छाननी प्रक्रियेवेळेस प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. येताना उमेदवारांनी त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स शक्यतो घेऊन येणे, कारण जर आक्षेप उद्भवला तर आपल्याला ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्रस्तुत करता येईल. धन्यवाद.